नमस्कार. marmik sanwad news अर्थात MS न्यूजच्या माध्यमातून मी रवी वसंत सोनार. मार्मिक कट्ट्यावर आज आपण संवाद साधणार आहोत पंढरपूरचे सुप्रसिद्ध असे नेत्ररोग तज्ज्ञ माननीय श्री मनोज भायगुडे सर यांच्याशी. सर नमस्कार.
नमस्ते.
डॉक्टर मनोज भायगुडे हे BAMS MS नेत्र ही पदवी घेऊन मागील 17 वर्षापासून रुग्णांची सेवा करत आहेत. आजपर्यंत त्यांनी हजारो रुग्णांची सेवा केलेली आहे आणि प्रत्येक रुग्णाला त्यांचा एक चांगला उपचार मिळालेला आहे. आज आपण त्यांच्याशी संवाद साधून रुग्णांच्या आणि एकूणच लोकांच्या मनातील जे काही प्रश्न आहेत त्याविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग संवाद साधूयात डॉक्टर मनोज भायगुडे यांच्याशी. डॉक्टर साहेब, मानवी शरीरामध्ये डोळा हा अवयव जितका नाजूक आहे तितकाच तो महत्त्वाचा आहे, तर त्याबद्दल जरा आम्हाला सांगा.
हो. आपल्या शरीरामध्ये जे 5 इंद्रिय आहेत त्यापैकी नेत्र हे सर्वात प्रधान इंद्रिय असा उल्लेख सगळीकडे आलेला आहे. नेत्रामुळेच आपण पाहू शकतो आणि हे सुंदर जग आपल्याला पाहण्यास, अनुभवायस मिळतं. आपण एक 5 मिनिटं विचार केला की 5 मिनिटं जर डोळे बंद ठेवून आपण काही करायला गेलो तर सगळंच काम आपलं अडखळतं. त्यावरूनच आपल्या लक्षात येतं की नेत्र हा फार महत्त्वाचा आणि उपयुक्त असा देवाने दिलेली आपल्याला अनमोल अशी देणगी आहे.
देणगी आहे. तर डोळा हा खूप महत्त्वाचा असा अवयव आहे, आपण सर्वजण जाणतो. परंतु डोळा जेवढा महत्त्वाचा, जितका नाजूक, तितकेच त्याचे विकार आपल्यामध्ये असतात. आपल्या अवतीभोवती आपण पाहतो, अगदी अर्भकापासून लहान मुलं असतील, बालकं असतील, यांच्यामध्ये सुद्धा विकार असतात. मग इतक्या नाजूक मुलांच्या नाजूक डोळ्यांचं संगोपन कसं करायचं किंवा काळजी कशी घ्यायची किंवा त्यांना विकार असेल तर तुम्ही ते हे कसं करता, ट्रीटमेंट कशी करता?
हो, फार छान प्रश्न विचारला. आपण मोठे व्यक्ती सांगू शकतात की आपल्याला काय त्रास होतो किंवा त्याच्यावर आपण काय उपचार करू शकतो, पण लहान मुलं सांगू शकत नाहीत, बोलू शकत नाहीत. तर त्यांच्यामध्ये आपण काही कंजेनायटल डिसीज असतात. महत्त्वाचं की मुलाचा हे गायनॅकपासून सुरुवात होते की मुलाचा जन्म लवकर होतोय का 9 महिन्यापूर्वी.
हो हो हो.
जर लवकर झाला तर लगेच पिडियाट्रिक ऑप्थॅल्मॉलॉजिस्टला दाखवून त्याची रेटिना ऑफ प्रीमॅच्युरिटी म्हणजे डोळ्याची अपूर्ण वाढ ही एक टेस्ट करून घ्यावी.
मग त्याच्यावर उपचार करून भविष्यात त्याची दृष्टी टिकवून ठेवता येते. त्याच्यानंतर जन्मल्या जन्मल्या बऱ्याच मुलांना असं असतं की चिकट पाणी यायला सुरुवात होतं डोळ्यामधून.
डोळ्यामधून.
ते जर बरेच दिवस राहिलं, एक 3-4 दिवसापेक्षा जास्त, किंवा औषधं टाकून पण नाही फरक पडला, तर आपल्या जवळच्या नेत्ररोग तज्ञांना दाखवून त्याच्यावर उपचार घ्यावा. डोळ्यातील आपले पाणी नाकाद्वारे घशात उतरतं. आपण ब्लिंक केले की प्रत्येक वेळेस ते छोटीशी सॅक असते, त्या सॅकमधून नेझोलॅक्रिमल डक्टमधून खाली घशात उतरतं. तर लहान मुलांमध्ये एक 10% लहान मुलांमध्ये तो थोडासा ब्लॉक असतो, तो आपोआप निघून जातो. तो नाही निघाले तर त्याला इथे काही आपण मसाज करू शकतो. ते तुम्हाला डॉक्टर त्या त्यावेळेस सांगतील योग्य पद्धतीने कसा मसाज करावा आणि मग पुढे त्याचे काही धोके टळणार आहेत. ते काही घाबरून जाण्यासारखं नसतं.
नसतं काय असं.
त्याच्यानंतर लहान मुलांमध्ये जसा मुलगा मोठा होईल तसं ते पालकांच्या लक्षात येतं, डॉक्टरांच्या येतं, त्याच्यानंतर पालकांच्या पण येतं की तो एखाद्या व्यक्तीकडे आलेला पाहतोय का, मग ते तसं लगेच पालक जाणीव होते पालकांना.
हा, त्याला जाणीव होते.
मग काही सगळेच पालक असं काही वाटलं तर प्रथम डॉक्टरांकडे येतात. तर तसं जर असेल तर एवढ्या लहान वयात अगदी 2-3 महिन्यात आपण चष्म्याचा नंबर वगैरे असेल तर देऊ शकत नाही, पण कंजेनायटल काही ॲनिमल डिसीज असतील तर त्याच्यावर उपचार करू शकतो. त्याच्यानंतर जसं जसा मुलगा मोठा होईल तसं थोडासा काही मुलांमध्ये तिरळे पाहण्याचा हे लक्षात येतं.
हो, तर पाहता खूप लोकांचं आहे.
मग तिरळेपणामध्ये नक्कीच दृष्टीदोष असतो. तिरळेपणासाठी चष्म्याचा नंबर दिला, काही व्यायाम सांगितले तर तो दूर होतो. त्याच्यानंतर एक गंभीर आजार म्हणजे ॲम्लोपिया.
बर.
ॲम्लोपिया म्हणजे एकाच डोळ्याला नंबर असतो आणि दुसऱ्या डोळ्याला नसतो आणि तो डोळा आळशी होतो.
बर.
ज्या डोळ्याला नंबर असतो, ज्याची दृष्टी कमी असते तो आळशी होतो. त्याच्यावर उपाय असतो, पण एका डोळ्याला दिसत असल्यामुळे पालकांच्या पण लक्षात येत नाही आणि मुलांच्या पण लक्षात येत नाही. मग ते लक्षात कधी येतं तर मुलं शाळेत जेव्हा जातात किंवा काही एखाद्या डोळ्याला थोडंसं लागतं, एखादा बंद करतो, तेव्हा तो सांगतो पालकांना किंवा शिक्षकांना एका डोळ्याने दिसत नाही. मग तसं झाल्यानंतर त्याच्यावरही उपचार आहे की त्या ॲम्लोपिक आयला, लेझी I आपण ज्याला म्हणतो, त्याला चष्म्याचा नंबर दिला, जो ज्या डोळ्याने चांगलं दिसतं तो डोळा बंद करून ज्या डोळ्याला कमी दिसतं त्याला चष्म्याचा नंबर लावून काही तास पाहिलं दिवसातून, पालकांनी थोडीशी जागरूकता दाखवून ते मुलांकडून करून घेतलं, वेळची वेळी फॉलोअप घेतला डॉक्टरांकडं, तर त्या डोळ्याची दृष्टी दुसऱ्या डोळ्यासारखी होते आणि तो ॲम्लोपिया टाळता येतो. पण जर डोळ्याची पूर्ण वाढ होऊन गेली 6-7 वर्षानंतर किंवा थोडा उशीर झाला तर तो डोळा थोडासा आळशी राहतो. डोळा चांगला असतो पण ते चष्म्याचा नंबर लक्षात न आल्यामुळं आणि एकाच डोळ्याला असल्यामुळं तो ॲम्लोपिया तसाच राहतो.
मग <clears throat> नंतर आपण त्या मुलाचा तिरळेपणा सरळ केला, सगळं केलं तर ॲम्ब्लियोपियामुळे तो पूर्ण सरळ नाही होऊ शकत. तर हे पहिले 4-5 वर्ष फार महत्त्वाचे आहेत, काळजी घेतली पाहिजे.
ती काळजी घेतली पाहिजे पालकांनी.
त्याच्यानंतर पापणीचे आजार, पापणी पडणे हे जे सहज लक्षात येणारे आजार आहेत त्याच्यावरही उपचार आहे. काही मुलांना जन्मतः मोतीबिंदू असतो, त्याच्यावरही हो जन्मतः सुद्धा असतो, त्याच्यावरही उपचार असतो.
जन्मतः सुद्धा असतो.
त्याच्यानंतर महत्त्वाचा चष्म्याच्या नंबरमध्ये मायोपिया, प्रोग्रेसिव्ह मायोपिया, जो चष्म्याचा नंबर वाढत जातो, तेही शाळेमध्ये गेल्यावर किंवा TV दुरून पाहताना लक्षात येते की मुलं TV जवळ जाऊन पाहतात, वाचताना काही फार जवळ घेऊन पाहतात, मग त्यावेळेसही पालकांच्या ते लक्षात येऊ शकतं.
जवळ पुस्तक येतात. हां,
तर पहिले 4-5 वर्ष सगळ्यात महत्त्वाचं पालक आणि जिथं काही पिडियाट्रिशियन किंवा सुरुवातीला अगदी गायनेकोलॉजिस्ट ह्यांचा रोल फार महत्त्वाचा आहे. तर
म्हणजे पालकांनी सुद्धा मुलांकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
पालकांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. हो
डॉक्टरांचं लक्ष असतंच असतं, परंतु डॉक्टरांकडून घरी आल्यानंतर पालकांनी त्याच्याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे.
हो
विशेषतः त्याचं म्हणजे बालपण आहे तोपर्यंत लक्ष दिलं पाहिजे.
हो. आणि शाळेत गेल्यानंतर शिक्षक ही बऱ्याच वेळा संपर्क साधला पाहिजे.
आणि अशी काही लक्षणं दिसली तर त्यांनी डॉक्टरांना संपर्क केला पाहिजे. धन्यवाद सर.
आता स्कूल हेल्थ चेकअप पण आपल्या गव्हर्नमेंटचं आणि काही संस्थांचं सुरू आहे प्रत्येक स्कूलमध्ये, त्यामध्ये ह्या गोष्टी काही लक्षात येतात, त्यामुळे त्याच्यावर हो हो.
म्हणजे सामाजिक संस्था असतील किंवा मग अजून काय असेल तर त्यावेळेस ते लक्षात येतं. धन्यवाद. म्हणजे पालकांनी मुलं 5 वर्षाची 7 वर्षाची होईपर्यंत काळजी घेतली पाहिजे आणि त्यांच्यामध्ये काय इतर मुलांच्यापेक्षा वेगळे पण दिसलं बघण्यामध्ये तर नक्कीच डॉक्टरांशी संपर्क केला पाहिजे. धन्यवाद डॉक्टर साहेब.